एक कलाकार ज्याचं नाव घेतलं की देशभक्तीची गर्जना कानात घुमते, जिच्या अभिनयाने देशप्रेम झळाळतं, तो म्हणजे भारत कुमार. मनोज कुमार यांचा जन्म चोवीस जुलै एकोणावीसशे सदोतीस रोजी ब्रिटिश भारतातील अबॅटाबाद येथे झाला. त्यांचं खरं नाव होतं हरिकिशन गिरी गोस्वामी. एकोणावीसशे सत्तेचाळीसमध्ये फाळणीनंतर त्यांचं कुटुंब दिल्लीला स्थलांतरित झालं. लहानपणापासूनच दिलीप कुमार आणि अशोक कुमार यांच्यासारख्या दिग्गज अभिनेत्यांनी त्यांना अभिनयाची प्रेरणा दिली. त्याच प्रेरणेमुळे त्यांनी स्वतःचं नाव बदलून ठेवलं मनोज कुमार. एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये फॅशन या चित्रपटातून त्यांनी आपल्या करिअरची सुरुवात केली, पण त्यांना खरी ओळख मिळाली हरियाली और रास्ता, वो कौन थी आणि हिमालय की गोद में यासारख्या चित्रपटातून. एकोणावीसशे पासष्टमध्ये शहीद या चित्रपटात भगतसिंहाची भूमिका साकारली आणि देशभक्ती त्यांच्या अभिनयाचा मुख्य विषय बनला. एकोणावीसशे सदुसष्टमध्ये भारताचे तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जय जवान जय किसान या घोषणेमुळे प्रेरित होऊन मनोज कुमार यांनी उपकार चित्रपटाची निर्मिती व दिग्दर्शन केलं. हा चित्रपट प्रचंड यशस्वी ठरला आणि त्यांना भारत कुमार ही उपाधी मिळाली. पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान आणि क्रांती या चित्रपटांमधून त्यांनी देशातील सामाजिक व राजकीय विषय मांडले. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये पद्मश्री आणि दोन हजार पंधरामध्ये दादासाहेब फाळके अवॉर्डने गौरवण्यात आले. त्यांना दिलीप कुमार यांचा जबरदस्त प्रभाव होता आणि त्यांच्या अभिनयशैलीत त्या भावनिक खोलीचा स्पष्ट प्रभाव दिसून येतो. त्यांचा अभिनय केवळ डायलॉग डिलिव्हरी नाही, तर डोळ्यातून भावना पोहोचवण्यातही ताकदवान होता. त्यांचे चित्रपट फक्त अभिनयापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी स्वतः पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन देखील केलं. त्यांचा लेखनशैलीत देशप्रेम आणि साधेपणा यांचा सुरेख संगम दिसतो. अतिशय साधं, खऱ्या अर्थाने गांधीवादी जीवन जगणारे मनोज कुमार कधीही चमक धमक किंवा पार्टी कल्चरला भाग नव्हते. अनेकदा ते म्हणायचे, मी चित्रपट करत नाही, मी देशाची कथा सांगतो. पत्नीचं नाव शशिकला गोस्वामी आहे. त्यांना दोन मुले आहेत. त्यांनी कधीही वैयक्तिक जीवन फारसे मीडियासमोर मांडले नाही. ते अधिक कृतज्ञतेने आपल्या कलेत रमलेले होते. ते आजारी असतानाही देशप्रेम विषयक लिखाण करत होते. त्यांनी अनेक नवोदित कलाकारांना मार्गदर्शन केलं, पण कायम प्रसिद्धीपासून दूर राहिले. चार एप्रिल एकोणावीसशे पंचवीस रोजी मुंबईत त्यांचं निधन झालं. ते वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी आपल्यातून निघून गेले, पण त्यांचे चित्रपट, त्यांचे विचार आणि त्यांच्या भूमिकांमधून साकारलेलं भारत आजही जिवंत आहे. मनोज कुमार गेले, पण भारत कुमार म्हणून ते कायम आपल्या हृदयात राहतील. अशा या महान कलाकारास CarryBollyचा मानाचा मुजरा.